मारुती भोसलेला सुख नावाची गोष्ट प्राप्त झाली. तसंच प्रत्येकाला वाटावं की आमच्या जीवनामध्ये सुद्धा आम्हाला सुख मिळालं पाहिजे आणि ते सुख फक्त माझ्या मामांच्या चरणाजवळ आहे हे आम्हाला कळालं पाहिजे. कारण माझे बाळू मामा म्हणजे कोणी साधे सुधे व्यक्ती नाहीत. ऐका, बाळू मामा म्हणजे कोणी साधे सुधे व्यक्ती नाही. आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा आणि नशिबामध्ये नसलेली गोष्ट सुद्धा तुम्हाला प्राप्त करून देणारा देव म्हणजे माझे बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. कारण मामांच्या दरबारात आल्यानंतर माझ्या मामांना सांगत बसू नका तुमचं संकट किती मोठं आहे. ऐका, माझ्या मामाला सांगू नका तुमचं संकट किती मोठं आहे. जा आणि त्या संकटाला जाऊन सांगा माझा मामा किती मोठा आहे. त्या संकटाला सांगा माझा मामा किती मोठा आहे. बाबा, लोक फार अहंकार करतात हो. कोणत्या गोष्टीचा अहंकार करतात काही कळतच नाही. अजूनही ते कीर्तन झाल्यावर शेजारच्याला सांगते, अरे ती सांगत होती टाळी वाजव टाळी वाजव, पण आपण पठ्यानी वाजवलीच नाही. ह्या तोटा माझा आहे का? तोटा माझा नाही, तोटा हा तुमचा आहे. कारण देवानं एवढा सुंदर नरदेह तुम्हाला आणि मला त्याच्या भजना करता दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा आणि तो या झाला फाटा बाधिकेचा. देवानं देह भजना करता दिलाय, पण आम्ही फक्त भोजना करताच वापर करतोय. याच्या पलीकडे आम्हाला काही माहितीच नाही. अहो, लोक कोणत्या गोष्टीचा अहंकार करतात काही कळत नाही. बोटात 2-3 अंगठ्या, गळ्यामध्ये चैन, मनगटावर ब्रासलेट, बसायला एखादी गाडी, राहायला एखादी माडी, घरी बायको, पोरं, आई बाप, हायवेला कुठं गुंठे 2 गुंठे, गाडी 2 गाड्या, आणि त्याच्यावरच उड्या मारते. झाली आमची संपत्ती, झाली आमची प्रॉपर्टी, झाली आमची इस्टेट. बाबा, रावणाची अख्खी लंका सोन्याची आहे, आपल्या घराला एक ईट सुद्धा सोन्याची नाही.
रावणाची अख्खी लंका सोन्याची होती, परंतु सांगा ती कवडी गेली नाही. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी कवडी पण नेता आली नाही, मग का अहंकार करता? जन्माला आलात एक दिवस जाणार हे निश्चित आहे. पण बाबा आम्ही असं वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात आम्हाला सवय सांगायची की बुडते हे जन्म न देखव डोळा येतो कळवळा म्हणून या. आम्ही सांगत असतो बाबा आपलं काही नाही, घर आपलं नाही, बायको आपली नाही, पोरं आपली नाही, हा 3.5 हाताचा देहच आमचा नाही. देह हे काळाची धनकुबेराची चिंतेत आमचे काही नाही. पण लोक ऐकतच नाही. लोक अतिशहाणे झाले. ते कीर्तन झाले म्हणते हे कीर्तन करायचं दंडाची हे सांगणं. अशा लोकांना म्हणजे तो बाबा म्हणले खरं आहे, म्हणजे त्यांनी ऐकलेलं आहे. मग नाथ बाबा जागे करतात. हे जरी नाही काल अन दुसरं येईल, हे जरी नाही काल हो
हे जरी नाही काल कोण दुसरं येईल, हे जरी नाही काल.
कलंक शेवटी बा काल बांधून नेईल, कलंक शेवटी बा.
कलती शेवटी बा, काळ बांधून नेईल, कलती शेवटी बा.
हो एका जनार्दनी आमचे काय का जाईल,
एका जनार्दनी आमचे काय का जाईल,
एका जनार्दनी आमचे काय का जाईल.
एका जनार्दनी आमचे काय का जाईल.
पिंगळा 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 माधवानी कोण बोलतो लेखा पिंगळा माधवानी.
पिंगळा माधवानी, कोण बोलितो लेखा पिंगळा माधवानी, पिंगळा माधवानी, कोण बोलितो लेखा पिंगळा माधवानी.